नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या भागात बघणार आहोत आपण लुसलुशीत जाळीदार गुलगुले. त्यासाठी मेजरिंगच्या मोठ्या कपानं 1 कप गूळ चिरून घेतला आहे मी. तुम्ही हव्या त्या प्रमाणात गूळ घेऊ शकता. थोडासा चिरून घ्या म्हणजे ते पटकन विरघळतो. कोमट पाणी घेतलेलं आहे मी. यासाठी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे. खूप कडकडीत गरम करायचं नाही, अगदी कोमट करायचं आहे. 1 कपच पाणी घ्यायचं आहे 1 कप गुळासाठी, म्हणजे गूळ त्यामुळं पटकन विरघळतो. पाण्यात गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. 2-3 मिनिटातच गूळ विरघळायला सुरुवात होते. थंड पाणी घेतलं तरी चालेल, पण थंड पाण्यामुळं पिठाच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळं आपण इथं कोमट पाणी वापरले. व्यवस्थित गूळ विरघळून तयार आहे आता. फक्त 2-3 मिनिटात विरघळून तयार आहे. एकसारखा झाला आहे, पण तरीसुद्धा आपण हे सगळं मिश्रण गाळून घ्यायचे, म्हणजे त्यात गुळाचे जर खडे राहिले असतील तर ते वेगळे निघतात. गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे इथं. 1 कप गूळ आणि 1 कप कोमट पाणी. आता यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. फक्त गव्हाचं पीठ वापरायचं आहे, दुसरं कशाचं पीठ यासाठी तुम्ही वापरू नका. किती पीठ लागणार आहे ते बघूया. 1 कप पीठ घेतलेलं आहे. चाळून घ्या आणि मिक्स करा. मिश्रण थोडंसं कोमट असल्यामुळं पीठ व्यवस्थित मिक्स होतं. किती पीठ लागणार आहे हे मी पुढे सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. गुळाच्या पाण्यात पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडंसं 2 चिमूट मीठ टाकायचं आहे. गाईचं तूप आहे हे, अर्धी वाटी गाईचं तूप लागणार आहे आपल्याला. तुमच्याकडे जे तूप अवेलेबल असेल ते तुम्ही मिक्स करा. तूपसुद्धा कोमट करून घेतलेलं आहे, त्यामुळे पिठाच्या गाठी तयार होत नाहीत, पीठ व्यवस्थित छान मिक्स होतं. आत्तापर्यंत आपण 1 कप गूळ, 1 कप कोमट पाणी आणि त्याच कपानं अर्धा कप तूप घेतलंय वितळवून. 2 चिमूट मीठ घातलेलं आहे आणि ही आहे सुंठ पावडर, वेलची आणि जायफळ, हे सगळं मिक्स करून मी पावडर बनवून घेतलेली. आता हा दुसरा कप मिक्स करायचा आहे.
1 कप गुळासाठी 2 कप पीठ लागलेलं आहे. पाणी किती लागणार आहे ते मी पुढे सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. कोणत्या स्टेजला कसं पीठ तयार होतं हे तुम्हाला व्यवस्थित कळत राहील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पीठ सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी उरलेलं, साधारण अर्धा कप आहे ते मिक्स केलं आहे. गुळात आपण 1 कप मिक्स केला होता आणि हा अर्धा, आत्तापर्यंत 1.5 कप पाणी मिक्स केलं आहे. अजून पाणी लागणार आहे. आता हे बघू शकताय घट्ट वाटतंय थोडं, अजून थोडं पाणी आपण टाकूया यामध्ये. कोमटच पाणी मिक्स करायचं आहे. 1 कप लागणार आहे अजून, म्हणजे आत्तापर्यंत आपण 2.5 कप साधारण पाणी मिक्स केलेलं आहे. थोडा वेळ लागतो, 7-8 मिनिटं लागू शकतात, पण पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या, त्याच्या गुठळ्या मोडत राहा. भिजवून ठेवायची वगैरे गरज नाही. आता उरलेलं हे सगळंच पाणी आपण मिक्स करूया. 2.5 कप पाणी लागले यासाठी. आता बघू शकताय 10-11 मिनिटांनी मिश्रण एकसारखं झालंय. असं काठावरून चमचा फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याच्या सगळ्या गुठळ्या एकसारख्या होतात आणि पीठ व्यवस्थित छान मिक्स होतं. आता हे असंच पाहिजे आपल्याला. आता पुन्हा एकदा रेशो सांगते. 1 कप गूळ, 2 कप पीठ आणि साधारण 2.5 ते 2.75 कप पाणी लागले. 1 चमचा सुंठ वेलची पावडर आणि 2 चिमूट मीठ. अतिशय सुंदर गुलगुले होतात. अर्धा कप आपण कोमट तूपसुद्धा मिक्स केले यामध्ये. तूप विसरू नका, तुपामुळं खूप छान सुंदर गुलगुले होतात. शिवाय ते चिकटत नाहीत, चवीला तर खूपच सुंदर होतात. आता अर्धा चमचा सोडा मिक्स करायचा आहे. सोडा मिक्स केल्यामुळं गुलगुले अतिशय जाळीदार आणि खूप सुंदर तयार होतात. या रेशोमध्ये गुलगुले नक्की ट्राय करा, खूप आवडणार आहे तुम्हाला ही रेसिपी. तुमचे गुलगुले कसे बनले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एका बाजूला घावणांचा तवा तापत ठेवलाय मी.
नॉनस्टिकवर तर गुलगुले अतिशय सुंदर होतात. नक्की ट्राय करा ही रेसिपी. तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे थोडंसं, त्यामुळं गुलगुले चिकटत नाहीत. गॅस बारीक ठेवायचा आहे. एकदा तवा तापला की गॅस बारीक करा. मोठ्या गॅसवर अजिबात भाजू नका. चमचाभर पीठ हे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये चमचा फिरवण्याची काही गरज नाही. व्यवस्थित पाणी मिक्स केल्यामुळं आपोआप पीठ पसरलं जातं. पीठ टाकल्याबरोबर जाळी बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर जाळी तयार होते. कडेने तेल सोडायचे आणि गुलगुले भाजू द्यायचे. गॅस अगदी बारीक ठेवा, मोठ्या गॅसवर भाजू नका. एखाद मिनिट झाकण ठेवायचंय. झाकण उघडल्याबरोबर उलटण्याचा प्रयत्न करू नका, कारण घावणांच्या तव्यावर वेळ देणं गरजेचं असतं. नॉनस्टिकवर हे गुलगुले पटापट तयार होतात. तेल टाकायची सुद्धा गरज लागणार नाही. वाफ गेल्यानंतरच गुलगुले उलटवून घ्या. सोनेरी रंगावर व्यवस्थित वेळ देऊन गुलगुले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूंनी. बघू शकता किती सुंदर आणि लुसलुशीत गुलगुले तयार झालेले आहेत. आता आपण दुसऱ्यांदा सुद्धा हे असंच पीठ टाकून घेऊया. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलवरच्या सगळ्या रेसिपीज तुम्ही ट्राय करू शकता, कारण त्या अगदी परफेक्ट रेशोमध्ये दिलेल्या आहेत. पुलावचे खूप प्रकार आहेत, आमटीचे प्रकार आहेत, भाज्यांचे प्रकार आहेत. सगळे प्रकार तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी सफर चॅनेल फॉलो करत राहा. पुन्हा एकदा पीठ टाकलेलं आहे मी. एखाद दोन मिनिट आपल्याला झाकण झाकायचं आहे. खूप जास्त वेळ झाकून ठेवू नका. अतिशय सुंदर जाळी तयार होते. दोन्ही बाजूनी गुलगुले भाजून घ्यायचे आहेत. गोडाचा एक अतिशय सुंदर प्रकार तुम्ही पटकन बनवू शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी.
अशाच प्रकारे गुलगुलेचा अजून एक प्रकार आपण लवकरच घेऊन येणार आहोत. दोन्ही बाजूंनी भाजून घेतल्यामुळं गुलगुले छान तयार होतात आणि शिवाय 3-4 दिवस टिकतात. बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर मधाच्या पोळ्यासारखे गुलगुले तयार झालेले आहेत, लुसलुशीत आणि जाळीदार. तवा एकदा तापला की ते पटापट तयार होतात. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.